विचारा पहिलं माघार घेणारे किती आहेत म्हणा, आम्ही माघार घेत आहोत. राहिले त्याच्यात आधी थोडं समजूत काढा. कोणतं त्यानं व्हायचं त्यानं त्यानं विश्वास केला. राहू दे बा म्हणा,
काय समजत आहे हो? सर्व पद तुमच्याकडेच आहेत, इकडे आहेत का मांगड्या मावड्यामध्ये? हे मतदान चालतंय तुम्हाला. हा हा हे मतदान चालतंय तुम्हाला.
कोणचं बी काम ह्याने करू लागल्यात. या यांच्या मनानं माणसं भरवले देणे.
आणि पद म्हणलं की नका देऊ नका त्याला. हा पद आम्हाला द्या.
हा, किती माणसं पाण्यावर सोडली याने यांच्या मनानच.
हा आणि मतदान तुम्ही द्या आम्हाला. हा हा होय की नाही?
काय अशी ग्रामसभा घेऊन माणसं घेतली का काय केली यांनी?
ह्याचं मतदान चालतंय आमच्या लोकांचं आणि पद ह्याला देऊ नये. पद नाही जमणार ते. हा पद पद दिलं की मग हे जमणार ते. मतदान पाहिजे फक्त तुमचं आम्हाला. हे जमतंय, हे शाळा शिकल्यात. लिहून सांगा, अठरा केलो का नाही एक बी बाहेर निघणार म्हणलं. हा गेलं सर्व. हा एकाला बाहेर निघते ना म्हणलं.
हे बाहेर काढा बाहेर, सगळे मध्ये झाल्यात.
पुरा मुंबईला घालतो याला.
आहे मध्ये गोंधळ करण्यात थांबा. इथं मोबाईल आहे, इथं चालू आहे रेकॉर्डिंग.
याला हायकोर्टात घालतो म्हणलो, एकाला बाहेर निघते ना अठरा सिटी केल्यावर. हा
यायचंच करतो ऐका.
ए दर्जाला आहे बा.
हम्म सरकार होय की मग. मग हे ह्याच्या ह्याची मनमानी आहे का काय? आम्ही म्हणला लोकांना एक माणूस द्या बाबा, दोन समाजामध्ये एक द्या.
मतदान करायची का गरज आहे?
हा.
का गरज आहे मतदान करायची? तुम्ही मतदान करता का मला?
हा, एवढी जनता आली समजा गाव आले.
तुम्ही उभं काय बी बोलावं काय हो? इकडे पन्नास टक्के नाही, इकडे पंच्याहत्तर टक्के समाज आहे.
हा मग मतदान कुणाला जास्त पडतंय?
कोण मतदान करणार आहे आम्हाला?
तिकडे पडतंय का इकडे पडतंय?
ज्यावेळेस सरपंच व्हायचा त्यावेळेला यांच्यावर करतो,
हा दोन समाजामध्ये किती आहे मतदान? पंचवीस टक्के आणि इकडे पंच्याहत्तर टक्के.
कारण ह्यांच्यावरच राहते त्यांचं. आज मतदान तुम्ही करता का आम्हाला?
हा मग
हो, लावा लवकर निर्णय.
काय बी बोलावं.
निर्णय लावा लवकर.
मतदानाचं व्हाय ना खेळ.
आज कागदी घोड्यावरच चालावं लागतंय.
आपली लोकसंख्या कमी आहे.
हा,
मतदान बिदान काय नाही म्हणायचं.
आणि कागद आणि पेन अशी आहे की पुरा भारताला हलू देईना भारताला.
आता काय का बदल आहे? आता बाहेर एंट्री नाही द्यायला गेले की मध्ये.
होय की राहू दे की मग कोण काढले? ह्यांनीच काढले की हो का आम्ही काढलो का? यांना काय काढून टाकलं का?
मतदानावर होऊ देना म्हणायचं.
मला सांगा, आम्ही का त्यांना काढून टाकलं का? काय केलं?
एक वाजता दोन वाजता.
शिक्षणाची आठ म्हणजे शिक्षणाची आठ घालायची नाही.
मग काय भांडणं तर कशाला एवढं? यांचे भांडणं
तुम्ही जावा की मेंबर मध्ये बोला काही. हा जावा जावा तुम्ही जावा मामा मध्ये मग जावा या तसं राही ना हो, तुम्ही जावा. तुम्ही बोलायला वेगळं राहते जावा.
त्याला कशाला मतदान केला?
हो.
जाऊ जाऊ.
झाला बाहेर ढकला ढकला होते ढकला.
ढकला मध्ये जाऊ जाऊ द्या. सरपंच निवडून दिलेला आहे ते काय उभा आहे का? निवडून दिलेला आहे त्याला बी.
चला मध्ये चला, मध्ये चला.
ए
आपण का थांबला?
हा, ए नका.
चंद्या घुसमध्ये वीस करोड रुपयाचा गोंधळ आलाय म्हणजे मला.
नाही नाही, इकडे पद दिलं की सर्वे झकट ह्याच्या मारावं लागतंय. हे जमना म्हणाल्या त्यांनी. हा, असं आहे रोजगार हमी. हम्म.
सगळे येतात की
हा, होय की मग. हा हा, होय की मग.
शेतकऱ्याचे.
मग ह्याची सही झाल्याशिवाय होय.